नर्मदे हर. आजचा आपला परिक्रमेतील तेहतीसावा दिवस, दिनांक पंधरा अकरा दोन हजार चोवीस. सकाळ सकाळ गडगदा येथून आश्रमातून साधारण सहा वाजता उठून पूजा अर्चना वगैरे सर्व उरकून आम्ही साधारण सात साडेसात वाजता चालायला सुरुवात केली. सूर्य उगवला होता. रस्त्यानेच चालत जायचे होते. बऱ्यापैकी रोडचा होता. आजूबाजूला झाडांची सावली होती, त्यामुळे कुठलाच असा त्रास वगैरे नव्हता. आम्ही चालत होतो. मुखामध्ये मैयाचे नामस्मरण चालूच होते. नवनवीन जोडीदार येऊन भेटत होते. साधारण तीन चार किलोमीटर अंतर चालून झाल्यानंतर येथे पंचमुखी हनुमान मंदिर येथे येऊन थांबलो. हनुमंतरायाचे दर्शन घेतले. थोडा वेळ विश्रांती घेतली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. सुंदर असे प्रशस्त मंदिर होते. पुढे आल्यानंतर सरदार सरोवराचा एक मुख्य कालवा लागला. त्याच्यातून होणारा पाण्याचा विसर्ग पाहता खूप मोठा पाण्याचा विसर्ग होत होता. यावरून या कालव्याची तसेच सरदार सरोवराची भव्यता दिसून येत होती. तो पार करून पुढे चालू झालो. अजूनही तसाच चांगला रस्ता होता. अत्यंत सुंदर असा रस्ता होता. काही वेळानंतर एका ठिकाणी एका बाबाजींनी चहाच्या प्रथा प्रसादीसाठी आमंत्रण दिले. आम्ही सगळ्यांनी चहाची प्रसादी ग्रहण करून पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. आता रस्ता हा छोटीशी पायवाट होती. आजूबाजूला झाडांची गर्दी आणि मधोमध असलेली ही पायवाट अत्यंत सुंदर अशी पायवाट होती. आजूबाजूला उभी पिके होती. हिरवागार परिसर होता. ऊन कुठेच लागत नव्हते. थोडेफार ऊन लागायचे, परंतु पुन्हा पुढे सावली असल्यामुळे उन्हाचा पत्ताच नव्हता. अत्यंत सुंदर असा हा रस्ता आहे. त्यानंतर पुन्हा एकदा डांबरी रोडवरून चालायला सुरुवात चालू झाली. ते पोहोचलो छोटी अंबाजी मंदिर. या वेशीमधून पुढे साधारण दोन किलोमीटर अंतरापर्यंत चालून गेल्यानंतर छोटी अंबाजी मंदिर लागते.
आम्ही या मंदिरामध्ये पोहोचलो तेव्हा सकाळचे साडेदहा अकरा वाजले असावेत. या मंदिरात येऊन पोहोचलो. ऊन चांगलेच तापलेले होते. सगळ्यात सुरुवातीला आश्रमामध्ये विश्राम आसन वगैरे लावून हातपाय वगैरे धुवून झाल्यानंतर अंबामातेच्या मंदिरामध्ये आम्ही दर्शनासाठी गेलो. अत्यंत सुंदर अशा येथे असलेल्या मूर्त्या साक्षात अंबे मातेचे स्वरूप दर्शवत होत्या. मंदिरामध्ये जाऊन दर्शन वगैरे घेतले. त्यानंतर दर्शन झाल्यानंतर बाजूला असलेल्या वाटेनं खाली येऊन पोहोचलो. येथे देखील अंबे मातेचे दर्शन घेतले. वातावरण अगदी प्रसन्न होते. भाविकांची थोडीफार गर्दी होती, परंतु मोठे तीर्थक्षेत्र असल्यामुळे एवढे असे गर्दी नव्हती. आम्ही पुन्हा पुढे चालत गेलो. बाजूलाच असलेले हे स्थळ, येथे देखील अंबामातेच्या बऱ्याच मूर्ती होत्या. आम्ही त्यांचे दर्शन वगैरे घेतले. बाजूलाच एक झरा खळखळ वाहत होता. येथे उभा राहून थोडेसे निरीक्षण केले. वरून पाण्याचा कुठलाही स्रोत दिसत नव्हता, परंतु झरे मात्र खळखळ वाहत होते. अत्यंत सुंदर असे वातावरण होते. त्यानंतर येथून पुढे वर गेल्यानंतर पाताळेश्वर मंदिर, जो की एका गुफेमध्ये होते. विहिरीसारखा खोल खड्डा होता. आपण वरून पाहू शकतो, कुठूनच पाणी येण्याची जागा नव्हती, परंतु या पाताळेश्वर मंदिरावर सतत या झऱ्यांमधून अभिषेक होत होता. अत्यंत सुंदर आणि मनमोहक असे दृश्य होते. येथून बाहेर निघूच नये असा विचार येत होता. काय असे वातावरण, मस्त मनमोहक असे सुंदर वातावरण होते. पाताळेश्वरचे दर्शन घेतले आणि विश्रामासाठी आश्रमामध्ये येऊन पोहोचलो. साधारण बारा साडेबारा वाजता दुपारच्या प्रसादीचा निमंत्रण आले आणि दुपारच्या प्रसादी ग्रहण करून आम्ही पुन्हा पुढे मार्गस्थ झालो.
साधारण दीडच्या आसपास आम्ही अंबाजी मंदिरातून बाहेर पडलो. त्यानंतर आम्हाला कच्चा पक्का असे रस्ते लागत गेले. प्रत्येक एका रस्त्यानं आम्ही चालू लागलो होतो. कधी बांधाची शेताच्या बांधावरून तर कधी ओढ्यांमधून, तर कधी पक्क्या वाटेवरून, तर कधी नदीच्या पात्रांमधून असा आमचा प्रवास चालूच होता. मुखामध्ये मातेचे नामस्मरण चालू होते. सा साधारण संध्याकाळी सहाच्या आसपास आम्ही वाघेश्वर महादेव मंदिर वघाच येथे येऊन पोहोचलो. येथील वातावरण देखील अत्यंत सुंदर आणि प्रसन्न करणारे होते. येथे येऊन पोहोचल्यानंतर संध्याकाळचे आंघोळ वगैरे सर्व आटोपली, पूजा अर्चना केली आणि साधारण सात साडेसात आठ वाजेपर्यंत आमचा रात्रीचा प्रसादी वगैरे सर्व ग्रहण करून झाल्यानंतर आम्ही निद्रेसाठी येथे येऊन पोहोचलो. येथील वातावरण देखील अत्यंत प्रसन्न होते. तर मग मंडळी, आपले व्हिडिओ अखंड महाराष्ट्रापर्यंत पोहोचवायचे आहेत, त्यामुळे सगळ्यांनी या व्हिडिओंना शेअर करत चला. आणि कालचा व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांसाठी काहीतरी खास होते. कालचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि आमचे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करून कमेंट बॉक्समध्ये नर्मदे हर लिहायला विसरू नका. तर मग भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. होऊ शकते की आता आम्ही जंगलाच्या रस्त्यामधून जात आहोत, पुढचा व्हिडिओ थोडा उशिरापर्यंत तुम्हाला मिळेल, परंतु तुम्हाला प्रत्येक दिवसाचे व्हिडिओ हे मिळत राहतील, जेणेकरून आपल्याला येथे असलेली माहिती आम्ही देत राहू. चला तर मग मंडळी, नर्मदे हर.